congress उमेदवार नाना पटोलेंविरोधात तक्रार दाखल झाली आहे. आचारसंहिता भंग केल्याची जिल्हा प्रशासनाकडून ही तक्रार दाखल झालेली आहे आणि चुकीची माहिती ट्विटर अकाउंटवर पोस्ट केल्याप्रकरणी ही तक्रार जी आहे ती आता नोंदवली गेली आहे. उच्च न्यायालयाच्या निर्णयाबद्दल ट्विट केलं होतं. आचारसंहितेचा भंग केल्याची जिल्हा प्रशासनाकडून आता तक्रार दाखल झालेली आहे आणि त्यामुळे congress उमेदवार नाना पटोले यांच्या अडचणीत आता भर पडण्याची देखील शक्यता आहे, कारण त्यांच्या विरोधात आचारसंहितेचा भंग केल्याची तक्रार दाखल झालेली आहे. याविषयी अपडेट जाणून घेऊया आमचे प्रतिनिधी सुनील ढगे यांच्याकडून. सुनील, काय सांगाल, आचारसंहिता भंग केल्याची तक्रार जी आहे ती दाखल झाली आहे, काय अपडेट द्याल या बातमीवर?
वृषाली, नक्कीच नाना पटोले यांनी स्ट्रॉंग रूमच्या फुटेज संदर्भात एक तक्रार दाखल केलेली होती आणि त्यानंतर त्याच्यावरून हा सगळा वाद झालेला होता. त्या संदर्भामध्ये आता प्रशासनाकडून ही तक्रार दाखल करण्यात आलेली आहे. ही एनसी तक्रार असली तरी पण यामध्ये आता नेमकं पुढे काय होतं हे सुद्धा पाहावं लागणार आहे.
निश्चितच, आणि नाना पटोले यांच्या अडचणीत आता देखील यामुळे वाढ होणार आहे, काय सांगाल याबद्दल?
वृषाली, या ठिकाणी जर आपण बघितलं तर EVM च्या ठिकाणी CCTV नाही आहे अशा प्रकारचं हे होतं आणि या सगळं प्रकरण कोर्टामध्ये गेलेलं होतं आणि त्यावर जिल्हा प्रशासनाने सांगितलेलं होतं की या ठिकाणी सगळ्या प्रकारे EVM लागलेले आहे आणि सगळं काही या ठिकाणी व्यवस्थित आहे. मात्र त्याच प्रकरणाचं ट्विट जे आहे ते नाना पटोले यांनी केलेलं होतं, याच्यामध्ये दिशाभूल करण्यात आली अशा प्रकारचाही एक प्रकारे नाना पटोलेंवर ठपका ठेवण्यात आलेला होता आणि त्यामुळे आता हे त्या संदर्भातली तक्रार दाखल झालेली आहे.
निश्चितच, धन्यवाद सुनील तुम्ही दिलेल्या या सविस्तर अपडेटसाठी. तर ट्विटर अकाउंटवरून चुकीची माहिती दिल्याप्रकरणी आता उच्च न्यायालयाच्या निर्णयाबाबत खरं तर ट्विट केलं गेलं होतं आणि त्यावरून ही तक्रार आचारसंहितेचा भंग केल्याची जिल्हा प्रशासनाकडून करण्यात आलेली आहे.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.